Good morning, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्हाला एका ठिकाणी लग्नाला जायचं होतं आणि जे लग्न होतं ते होतं माझ्या मावस नंदेच्या दिराचं लग्न आणि लग्न हे नारायणगावच्या निलायम गार्डनला होतं. तर आम्हाला लग्नाला जायचं होतं, तर पटापट आवरून घेतलं आणि मी लग्नाला जाण्यासाठी मम्मीकडनं साडी आणली होती, कारण मम्मीने माझ्या लग्नात छान अशी साडी घेतली होती आणि ती साडी मी वेअर केली होती. तर त्यानंतर सुंदर मेकअपही केला आणि एकदम सटल असा आणि हेअर्स ओपन ठेवले आणि त्यानंतर ज्वेलरी वेअर केली आणि फायनली लग्नाला पोचलो. मी आणि माझी नणंद आम्ही असे लग्नाला पोचलो होतो. तर लग्नामध्ये साखरपुड्याचा विधी चालू होता तेव्हा आम्ही लग्नाला पोचलो. त्यानंतर तिथे सगळे घरचे मेंबर्स आमचे अवेलेबल होते, जसं जया मावशी, आजी, माया मावशी, मामी, मामा, रोहन हे सगळे लग्नाला ऑलरेडी होते. तर आम्ही तिथे गेलो, बसलो आणि मी नेल आर्टही केलं होतं. बघा तुम्ही, नेल एक्सटेन्शन लावलं होतं. तर हे एक्सटेन्शन होतं मी जे साडीवर मॅच होईल असं लावलं होतं. आम्ही गेलो आणि साखरपुड्याचा विधीही संपला होता. त्यानंतर नवरी खाली आली, कारण तिला सेकंड लुक करायला जायचं होतं. तर आम्ही बसून खूप बोर झालो होतो, तर मी 2-4 व्हिडिओ काढले. म्हटलं बघावं काय करायचं. हे सगळे माझे फॅमिली मेंबर आहेत, या सगळ्या बसल्या होत्या, आम्ही पण त्यांच्यापाशीच बसलो होतो. तुम्ही पाहू शकता डेकोरेशन किती सुंदर आणि किती छान केलं होतं त्यांनी. एकदम मला खूप आवडलं त्यांचं डेकोरेशन. मग नंतर भूक लागली म्हणून जेवायला गेलो. तर आधीची माणसं जेवत होती, तर टेबल खाली नव्हता, तर आम्ही थोड्या वेळ वाट पाहिली. हे बघा रोहन आणि ते मामा पण आहेत. त्या थोड्या वेळ वाट बघून नंतर जी पंगत उठली होती तिथे आम्ही बसलो होतो. जेवणाचा मेनू होता पुरी, चपाती, बटाट्याची भाजी, पापड, शेंगदाण्याची चटणी, आमरस, काजूची भाजी आणि भजे असा पूर्ण हा मेनू होता आणि डाळ भात पण. तर जेवण एकदम छान होतं. आमरस तर खूप जास्त छान होता, कारण आमरस हा मला खूप जास्त आवडतो. तुम्हाला आवडतो की नाही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. जेवण झालं आणि आता काय करायचं, तर आम्ही खूप बोर झालो होतो. त्यानंतर मग आम्ही परत हॉलमध्ये आलो आणि हॉलमध्ये चांगला गाण्यांचा कार्यक्रम चालू होता. छान छान अशी गाणी म्हणत होते आणि सगळ्या बाया तिथे निवांत बसल्या होत्या, कारण जेवण झाल्यावरती सगळ्यांनाच कंटाळा येतो, कारण पुढचे विधी व्हायला खूप टाइम होता. मग काय करायचं, मग आम्ही उठलो आणि आम्ही रोहनपाशी गेलो. रोहन आणि मामा मागे बसले होते. तर मी रोहनला पण काही शांत बसून नाही दिलं, त्याच्यापाशी जाऊन सुद्धा मी मस्तीच करत होते आणि तो मला म्हणायचा शांत बस. तर त्यानंतर नवरा नवरी हळदीच्या फंक्शनसाठी आले होते. नवरा नवरी हॉलमध्ये आले होते आणि ते गेटवर उभे होते, कारण हळद नाचवत घेऊन यायची होती. तर काजल मला म्हणत होती, वहिनी तुम्ही पण चला नाचायला. तर मी म्हटलं मी काय येणार नाही, तू जा आणि तू नाच. त्यानंतर हळदीचं फंक्शन झालं आणि नवऱ्याची मिरवणूक चालू झाली होती. तर मिरवणूकसाठी आम्ही बाहेर गेलो आणि बाहेर डीजे वगैरे डान्स वगैरे चालू होता. तर असा होता आम्ही लग्नाचा फंक्शन अटेंड केलेला. फायनली लग्न लागलं आणि आम्ही तिथून निघालो, कारण रोहनला बाहेर जायचं होतं म्हणून तो म्हटला पटकन जाऊ. असा होता आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.